नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shivtej Media या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शेतीला मिळाली आहे आधुनिक तंत्रज्ञानाची जोड, धाराशिवच्या मातीमधून नवक्रांती. भारत देशामधील पहिला AI आधारित सोयाबीन वृद्धी प्रकल्प आपल्या धाराशिवमध्ये. तुळजापूर तालुक्याचे माननीय आमदार राणा जगजितसिंह पाटील व जिल्हा कृषी विभाग तसेच कृषी अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली पारंपरिक शेतीबरोबरच किंवा शेतीमधून मिळणाऱ्या उत्पादनामध्ये वाढ होण्यासाठी महाराष्ट्र शासन व राहुरी विद्यापीठ यांच्या संयुक्त विद्यमानाने आधुनिक पद्धतीने AI तंत्रज्ञान वापरून उत्पादनामध्ये वाढ होण्यासाठी त्यांनी हा प्रकल्प धाराशिवमध्ये उभा केला आहे. यासाठी धाराशिव जिल्ह्यातील उपळा येथे राहुरी विद्यापीठाने व महाराष्ट्र शासनाने एक AI तंत्रज्ञानाचा वापर करून हवामान यंत्र बसवले आहे. तसेच वेगवेगळ्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये AI तंत्रज्ञानावर आधारित 20 सेन्सॉर बोर्ड बसवले आहेत. या AI तंत्रज्ञानाद्वारे शेतकऱ्यांना व पीक संवर्धनासाठी उपयोगी माहिती उपलब्ध होणार आहे. तर मग चला पाहूया हे AI तंत्रज्ञान शेतीसाठी कशा प्रकारे वापरले आहे.
आज आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये आपले लोकप्रिय आमदार राणा जगजितसिंहजी पाटील साहेब यांनी आपल्या जिल्ह्यामध्ये अशी अधिक धाराशिव तालुक्यामध्ये आमच्या उपळा या गावाला प्राधान्य देऊन आपले AI technology pilot project म्हणून आमचं उपळा गाव हे निवडल्याबद्दल मी प्रथमतः त्यांचे मनापासून आभार मानतो. AI टेक्नॉलॉजीमधून सोयाबीनसारख्या पिकाला कशा पद्धतीनं कधी पाणी द्यायचं, कधी पाणी कमी द्यायचं किंवा वातावरणानुसार होणारे बदल हे अगदी आपल्याला घरी बसून मॅसेजद्वारे कळणार आहे. आमच्या शेतीमध्ये जे यांत्रिकीकरण किंवा AI technology येत आहे त्याच्यातून उत्पन्न वाढण्याची शक्यता आहे.
ते सॉइल सेन्सर आहे, तर हे जमिनीमध्ये सोयाबीन पिकासाठी 30 सेंटीमीटर खोलीवरती बसवलेलं आहे सर. आणि हे डिजिटल आहे पूर्णपणे. हे जे आहे ते soil moisture, temperature, humidity, EC आणि pH या गोष्टी ह्या सर्व याच्यामध्ये दर तासाला रेकॉर्ड होतात. हा सर्व डेटा जो आहे तो जो PDMA app आहे राहुरी कृषी विद्यापीठाचा, त्याला सर्व कनेक्ट केलेला आहे. आणि जे काही तिथले विद्यापीठाचे शास्त्रज्ञ आहेत त्याच्यावरून ऍडवायझरी जी आहे ती प्रत्येक शेतकऱ्याला आता 28 तारखेला त्यांच्या मोबाईलवरती जाईल.
यावर्षी सोयाबीन पेरणीमध्ये माननीय आमदार राणा जगजितसिंह पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली व जिल्हा कृषी अधिकारी यांची सर्व टीम यांच्या मार्गदर्शनाखाली आणि गावातील आमच्या कृषी सहाय्यक माकोडे साहेब यांनी आम्हाला पारंपरिक पद्धतीनं आम्ही जी काही सोयाबीनची शेती प्रथमपासून करत आलेलो आहोत, त्याच्यामध्ये उत्पादनामध्ये वाढ व्हावी याच्यासाठी महाराष्ट्र शासन आणि राहुरी विद्यापीठ यांच्या संयुक्त विद्यमानानं आणि जिल्हा कृषी अधिकारी यांची सर्व टीम ही आधुनिक पद्धतीनं सोयाबीनमध्ये AI technology वापरून कशा पद्धतीनं उत्पादनामध्ये वाढ करण्यात येईल यासाठी आम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे. तर आता याच्यासाठी राहुरी विद्यापीठानं आणि महाराष्ट्र शासनानं आमच्या गावामध्ये एक हवामान यंत्र बसवलेलं आहे AI टेक्नॉलॉजीद्वारे. आता त्याच्यानंतर आमच्या शेतामध्ये प्रत्येकाच्या जवळजवळ 20 सेन्सॉर बोर्ड बसवलेले आहेत AI टेक्नॉलॉजीचे. त्याच्या माध्यमातून आम्हाला अशी माहिती मिळणार आहे की पाऊस किती पडणार आहे, हवेचा वेग कसा असणार आहे, टेम्परेचर कसं आहे, तुमच्या मातीतील असणारा ओलावा कसा आहे किंवा त्याच्यावरती रोगराई येणार आहे का, हे सगळे मेसेज आम्हाला मोबाईलवरती आता येणार आहेत.
अशा प्रकारे महाराष्ट्र शासन तसेच राणा जगजितसिंह पाटील व कृषी विभाग व कृषी अधिकारी यांच्या संयुक्त विद्यमानाने हा AIचा प्रोजेक्ट देशामध्ये प्रथमच आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये सुरू केला आहे. तर माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.